नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणात श्रद्धाभाव आहे म्हणूनच गुन्हेगारीचं प्रमाण कमी, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं प्रतिपादन. रत्नागिरीत कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांसाठी करण्यात आलं धरणे आंदोलन. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे वेगळ्या पद्धतीनं काम करणारे अधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी व्यक्त केली भावना. आणि रत्नागिरी जिल्ह्यात अवकाळी पावसाची मेघगर्जनेसह जोरदार हजेरी. अजून चार दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत.
एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणातील लोकांच्या मनात श्रद्धाभाव आहे, म्हणूनच कोकणात गुन्हेगारी कमी आहे. पशुपक्षी जनावरांबद्दलही भूतदया इथे दिसून आली. ही संस्कृती कायम राखली पाहिजे. इथे देवराया शतकोत्तर टिकून आहेत, म्हणूनच इथे निसर्ग टिकून असल्याचे उद्गार मावळते पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी काढले.
इकडं देवराईची संकल्पना आहे. प्रत्येक मंदिराच्या बाजूला एक देवराई असते, जंगली वाढलेली झाडं असतात आणि त्या लोकांच्या मनामध्ये एक संकल्पना असते, त्या झाडाला जर कुऱ्हाड लागली, <clears throat> त्या झाडांना जर काही नुकसान झालं तर माझं नुकसान होणार आहे. त्यामुळे ती झाडं तोडली जात नाहीत आणि त्या देवराया त्या आजही शतकोन शतके अशा प्रकारचे वाढत असत वाढत आहेत आणि अजूनही ते इकडचे निसर्ग संपदा टिकून आहे, त्यामुळे टिकून आहे किशोरजी. म्हणून इथल्या श्रद्धा जो आहे ते आपण जे म्हणतो ना की थोडंसं कदाचित काही वेळा अंधश्रद्धा होत आहेत आहेत मान्य आहे मला त्याच्यामध्ये, पण त्यातला जो श्रद्धाभाव आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि तो गुण मला वाटतं फार महत्त्वाचा आहे. त्यातला एक प्रसंग मला किशोरजी अजून आवर्जून सांगायचा आहे. आल्या आल्याच एक दोन तीन महिन्यामध्येच देवरुख पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अगदी टोकावरचं गाव आहे, अगदी कोल्हापूर जिल्ह्याच्या बॉर्डरवरचं, तिथे एक दिवस मंदिराची चोरी झाली, दानपेटी चोरी फोडली गेली. <clears throat> आणि मी म्हटलं आता सारख्या दानपेटी फोडल्या जायच्या म्हणून मी पण गेलो, म्हटलं नाही जाऊन बघायचंच नेमकं काय प्रकार आहे. अगदी गाडी लावून चांगला एक दीड किलोमीटर चालत जाऊन मंदिरात जाऊन बघून आलो. आणि मी तिथे गेल्यानंतर मी सहज म्हटलो, पाटील होता, पोलीस पाटील होते आमचे तिथले इन्चार्ज होते, पोलीस होते कर्मचारी. मी म्हटलं एवढ्या दूर एवढ्या आतमध्ये बाहेरून काही चोर येणं शक्य नाही, हे काय केलंय का? म्हणलं गावातलंच कोणतरी केलं. पोलीस पाटील लगेच उत्तरला, साहेब शक्य नाही, गावकर गावकऱ्यांकडे शक्य नाही. म्हणलं असं कसं तुम्ही बोलता? तर मला इथल्या गावातल्या प्रत्येक माणसाची इथल्या इथल्या देवावर इतकी श्रद्धा आहे की त्यांना माहिती आहे इथे जर मी देवाचं काही वाईट करेल तर उद्या चालून इथं लोळा पांगळा पडेल, माझं काहीतरी बरं वाईट होईल, माझ्या घरातलं कोणतरी जाईल, अशा प्रकारची श्रद्धा त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून इथे गुन्हेगारी कमी आहे किशोरजी. कोकणामध्ये गुन्हेगारी कमी असण्याचं काम कारण जे आहे इथला श्रद्धाभाव, देवावरती असलेली प्रचंड अशा प्रकारची आघात अशा प्रकारची श्रद्धा लोकांच्या मनामध्ये आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा अनुभव मी तो घेतलेला आहे. त्या संस्कृतीमध्ये मला खऱ्या अर्थानं रममाण व्हायला पण आवडतं. मी अनेक सभा समारंभामध्ये अनेक प्रकारच्या उत्सवामध्ये मी सहभागी झालेलो आहे. अगदी आपण पालखीसुद्धा नाचवलेली आहे आणि खूप आनंद येतो काजी साहेब. मला वाटतं ह्या हा जो गुणधर्म आहे हा मला वाटतं कोकणातल्या लोकांनी आपण कायम ठेवला पाहिजे. त्याचा आपण जे काही ही जी परंपरा आहे, आपल्या जी संस्कृती आहे ती कशी पुढे राहील हे निश्चितपणे कायम ठेवलं पाहिजे. त्याबद्दल मी त्यांचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनतेचा मी आभारी आहे. दुसरा एक गुणधर्म जो मला आवर्जून जाणवला तो आहे भूतदया. पशुपक्ष्यांबद्दल, जनावरांबद्दल याच्याबद्दल इतकी प्रचंड भूतदया त्यांच्या मनामध्ये आहे. एक बातमी मी वाचली होती मध्यंतरी, राजापूरमध्ये <clears throat> एक जो ग्रेट हॉर्नबिल, जो इतर कोकणातला पक्षी आहे, मोठ्या चोचीचा पक्षी जो आहे तो इथं बऱ्याच ठिकाणी माझ्या बांगलादेश बंगल्यामध्ये पण त्याची जोडी आहे. इथं आपल्या पोलीस परेड ग्राउंडवरती पण एक जोडी होती, पण ती काही झाडं तोडल्यामुळे आता दिसत नाही ती. परंतु ती एक बातमी आली होती की राजापूरमधल्या त्या झाडावरती एक घरटं हॉर्नबिलच्या जोडीने बनवलं होतं आणि ते तिथं ते जोडी राहत होती. परंतु तिथे कुणीतरी फिरस्ते वाटसरू आले होते किंवा ते व्यवसाय करणारे लोक आले होते, झाडाच्या बुंद्याशी तिथं ते आपली झोपडी टाकून राहत होते. आणि मग त्यांची लहान मुलं, ते स्वतः त्यांचा गोंधळ असल्यामुळं त्यांना त्या जोडी जोडीला त्रास व्हायचा. म्हणून तिथल्या गावकऱ्यांनी ठरवलं की जोडी ही जे काही इथं वाटसरू लोक थांबलेले आहेत त्यांना इथून दूर केलं पाहिजे. आणि त्यांनी त्या लोकांना सांगितलं की त्यांना पक्ष्यांना त्रास होतोय, तुम्ही इथं राहायचं नाही. त्यांना तिथून बाजूला केलं. इतकी प्रचंड श्रद्धा, इतकी इतकी भूतदया त्या हॉर्नबिल पक्षावरती की त्यांना त्रास होऊ नये म्हणून माणसाने पण किती नियम पाळले पाहिजेत, अशा प्रकारची भूतदया पाळली जाते. पण कधी कधी थोडासा त्याचा अतिरेक पण होतो.
पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची मुंबई इथं बदली झाल्यामुळे सोमवारी सायंकाळी त्यांना रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे निरोप देण्यात आला. यावेळी रत्नागिरीतील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांच्या कार्यप्रणालीचं सर्वांनीच कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
परंतु जेव्हा इकडे पोस्टिंग झाली थो थोडासा आनंद होता, कारण यापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काम केलेलं होतं, रत्नागिरी जिल्ह्याची थोडक्यात माहिती होती. पण शेवटी बॉस कसे आहेत हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. तर मला साहेबांबद्दल मी जेव्हा विचारलं, म्हणजे मा जे माझे थोडे कलिग ऑफिसर्स वगैरे होते ज्यांनी काम केलेलं होतं, तर मग एस पी साहेब कसे आहेत आपण प्रत्येकजणच विचारत असतो. तसं विचारल्यानंतर सरांबद्दल जे मला रिप्लाय होता तो, देव माणसाकडे जाताय तुम्ही काम करायला आणि तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतील. म्हणजे तेव्हा असं वाटलं की खरंच म्हणजे एक आधार मिळतो तसा वाटलं की चला नाही जाऊन आपण काम करायचं आहे. जिल्ह्यात हजर झाले, हजर झाल्यानंतर रुटीन काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर पहिलाच एक प्रसंग असा होता, म्हणजे हा सरांचा गुण म्हणजे पॉझिटिव्ह अप्रोच कसा असला पाहिजे कामाच्या प्रती. कारण आपण आता म्हणजे माझी पंधरा वर्ष सर्व्हिस झालेली आहे, पंधरा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये बरेचसे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हाताखाली काम केलं, परंतु सरांचा हा जो पॉझिटिव्ह अप्रोच गुण आहे तर तो कसा वेगळा आहे हा हे ह्या घटनेमधनं मला सांगायचं आहे. रेल्वे आर पी एफने एक आरोपी पकडला होता आणि तो पोलीस स्टेशनला, शहर पोलीस स्टेशनला आणून पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला होता, म्हणजे ठाणे अंमलदारकडे. चौधरी साहेब होते त्या ठिकाणी इन्चार्ज म्हणून. आणि मला वाटतं आय जी सरांची पण त्यावेळेला व्हिजिट सुरू होती आणि आम्ही फिनोलेक्स रेस्ट हाऊसला तिथे होतो आणि तिथे आम्हाला समजलं, चौधरी साहेबांनी येऊन सांगितले की साहेब तो आरोपी पळून गेला पोलीस स्टेशनच्या ह्याच्यातून. तर मग असं जेव्हा होतं तेव्हा सगळ्यांच्या म्हणजे इथे बसलेले सर्वसामान्य म्हणजे नागरिक असतील, पत्रकार असेल किंवा सगळे स्टाफ असेल, तर तिथं एकच रिॲक्शन येते की आता ज्यांच्या ताब्यातून गेला त्यांच्यावर शंभर टक्के सस्पेन्शनची कारवाई होणार. तर मलाही तसंच वाटलं, परंतु सरांनी त्याबद्दल काहीच हे केलं नाही. ठीक आहे म्हटले सर, तुम्ही लगेच टीम वगैरे लावा, कुठे गेला काय, म्हणजे सी सी टी व्ही वगैरे बघा, असं थोडंसं हे केलं. दुसऱ्या दिवशीसुद्धा म्हणजे मलाही असं आश्चर्य वाटत होतं की कुणावर कारवाई नाही किंवा सर ओरडले सुद्धा नाही, म्हणजे नेमकं सरांची कामाची पद्धत कशी आहे याच्याबद्दल थोडं कुतूहल पण वाटत होतं. तर मग दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो आरोपी आपल्या पोलीस स्टेशनने मुंबई की नवी मुंबई तिकडून कुठून तरी ताब्यात घेतला. त्यानंतर सरांनी आपल्या अंमलदारांना रिवॉर्ड दिला. म्हणजे आपण सगळ्यांनी खूप वर्ष, माझ्यापेक्षा जास्त सर्व्हिस झालेली इथे सगळेजण आहेत, तर आपण जेव्हा कुणी अधिकारी असेल तर मग पनिशमेंट नेचरचे अधिकारी आहेत का असंही म्हणतो. तर सरांच्या बाबतीतला हा पॉझिटिव्ह अप्रोच जो आहे कामाच्या प्रतीचा, तो मला त्या अगदी पहिल्या अनुभवातून मिळाला.
शांत, संयमी व्यक्तिमत्व म्हणून कुलकर्णी यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. सामाजिक समतोल ढासळू नये यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आणि त्यामुळेच जिल्हाभरातून थेट त्यांना भेटण्यासाठी तक्रारदार येत आणि त्यांचं समाधानही होत असे. याचा उल्लेख अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना केला आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे नितीन ढेरे आदी अधिकारी तसंच कर्मचारी उपस्थित होते. रत्नागिरीत महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात धरणे आंदोलन पुकारलं होतं. यामध्ये जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील सर्व कृषी सहाय्यक कर्मचारी सहभागी झाले होते.
युनियन हम सब. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. हमारी युनियन. कृषी पर्यवेक्षकांची पदे, कृषी पर्यवेक्षकांची पदे, कृषी सेवक कालावधी रद्द करा, कृषी सहाय्यकाचे पद.
काही दिवसांपूर्वी कृषी सहाय्यकांच्या मागण्यांची सोडवणूक पंधरा दिवसांमध्ये करण्यात येईल असं आश्वासन सरकारकडून देण्यात आलं होतं. परंतु आज तागायत कृषी सहाय्यकांच्या मागण्यांची सोडवणूक झाली नसल्यानं रत्नागिरीतील कृषी सहाय्यकांकडून धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. जर लवकरात लवकर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर कृषी विभागीय कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन करण्याचा इशारा अध्यक्ष विजय साळुंखे यांनी यावेळी दिला.
कृषी पर्यवेक्षकांची पदे, कृषी पर्यवेक्षकांची पदे, कृषी सेवक कालावधी रद्द करा.
कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलून कृषी सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलून महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
गेल्या काही दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या पावसाने जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार हजेरी लावली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार चोवीस मे पर्यंत मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून कोकणात पंचवीस ते एकतीस मे दरम्यान सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. हवामान खात्याने रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा दिला आहे. रत्नागिरीसह राजापूर, चिपळूण, लांजा भागात सकाळपासूनच अवकाळी पावसाची रिपरिप चालू होती. दुपारनंतर मात्र अवकाळी पावसाच्या सरींचा वेग वाढू लागला. लांजा तालुक्यातील वेरवली, विवली, खेरवसे, केळंबे, स्वामीवड या भागांमध्ये पावसाच्या जोरदार सरींच्या शिडकाव्यामुळे भात शेतीच्या मळ्या पाण्याने तुडुंब भरून गेल्याचं चित्र दिसून आलं.
रत्नागिरी गणपतीपुळे महामार्गावरील शिरगाव येथील गांजुर्णा मशिदीजवळ आंब्याचं झाड पडून वाहतूक एक तास ठप्प झाली होती. रत्नागिरीसह जिल्ह्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस जोरदार वाऱ्यासह पडत आहे. याच पावसात गणपतीपुळे महामार्गावरील गांजुर्डा इथं हे झाड रस्त्यावर पडल्यानं दोन्हीकडील वाहतूक बंद पडली. या घटनेची खबर मिळताच रत्नागिरी शिरगाव ग्रामपंचायतीची आपत्कालीन कर्मचारी टीम घटनास्थळी दाखल होत हे झाड तोडून वाहतूक सुरळीत करण्यात आली.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणात श्रद्धाभाव आहे म्हणूनच गुन्हेगारीचं प्रमाण कमी, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं प्रतिपादन. रत्नागिरीत कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांसाठी करण्यात आलं धरणे आंदोलन. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे वेगळ्या पद्धतीनं काम करणारे अधिकारी. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी व्यक्त केली भावना. आणि रत्नागिरी जिल्ह्यात अवकाळी पावसाची मेघगर्जनेसह जोरदार हजेरी. अजून चार दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.